लोकसभा सार्वत्रिक निवडणूक पार्श्वभूमीवर दक्षिण तहसील कार्यालय इथं मतदार नोंदणी अभियान सेल्फी पॉईंटचा शुभारंभ करण्यात आला.
दक्षिण तहसील कार्यालयाच्या वतीनं लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर मतदार जनजागृतीसाठी दक्षिण तहसील कार्यालयाच्या आवारात सेल्फी पॉईंटचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी उपजिल्हा निवडणूक अधिकारी गणेश निराळी, प्रांत अधिकारी सदाशिव पडदुले, प्रांत अधिकारी विठ्ठल उदमले आणि दक्षिणचे तहसीलदार किरण जमदाडे आदी उपस्थित होते. महाविद्यालय विद्यार्थ्यांसाठी आणि खुल्या गटासाठी पोस्टर स्पर्धा, रील्स स्पर्धा, नवमतदार शिबिर, रांगोळी, चित्रकला, निबंध, वक्तृत्व, वादविवाद, पटनाट्य स्पर्धा, ग्रामीण भागात आठवडी बाजार, मतदानाचे महत्त्व पटवून देण्यासाठी मतदानाची जनजागृती, मतदार नोंदणी अभियान, सायकल रॅली, प्रभात फेरी विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात येणार आहे. तरुण पिढीचा सहभाग होण्यासाठी अनेक ठिकाणी सेल्फी पॉईंट राबवण्यात येणार असल्याची माहिती दक्षिणचे तहसीलदार किरण जमदाडे यांनी दिली.